नळपाणी योजनेच्या भूमिपूजनासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या विधान परिषदेच्या माजी आमदार आदरणीय खलिफे मॅडम, सिंधुरत्न समितीचे सदस्य किरण भैया सामंत, प्रांताधिकारी डॉक्टर जस्मिन, शिवसेना जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित, माजी नगराध्यक्ष जमीरभाई खलपे, माजी नगराध्यक्ष हनीफभाई काजी, उपनगराध्यक्ष माजी संजयजी ओगले, तुषारजी बाबर, सौरभजी खडपे, आशफाकजी हाजू, दीपकजी नागले, राजेंद्रजी कुरूप, राजापूरचे सीओ विस्पुते, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय मालपेकर, तहसीलदार विलासजी गमरे, सुलतानजी ठाकूर, मुमताजजी काजी, हर्षदा खानविलकर, उपस्थित असलेले माजी सर्व नगरसेवक, व्यापारी, राजापूरवासीय बंधू आणि भगिनी, राजापूर शहरवासियांसाठी अतिशय आजचा हा ऐतिहासिक दिवस आहे. तर आपली जी अपेक्षा होती की नळपाणी योजना असली पाहिजे आणि आपल्याला चोवीस तास पाणी मिळालं पाहिजे, त्याचे मुहूर्तमेढ रोवणारा आजचा दिवस आहे. आणि यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांना देखील मला मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत. परंतु दहा पंधरा वर्ष मागणी केल्यानंतर ही नळपाणी योजना आज मंजूर झाली, त्याचं भूमिपूजन खलिफे मॅडम आपण करतोय. तुम्ही देखील याचा पाठपुरावा केला असेल, पालकमंत्री म्हणून मी देखील शब्द टाकला असेल, सिंधुरत्न समितीचे सदस्य भैयांनी देखील पाठपुरावा केला असेल, परंतु आपल्या तिघांव्यतिरिक्त कोणी पाठपुरावा केला नाही हे देखील मला सांगितलं पाहिजे. उगाच लोकांचा संभ्रम आणि गैरसमज व्हायला नको की आपल्या तिघांच्या पलीकडे जाऊन अजून कोणीतरी पाठपुरावा केलाय की का. उद्या कदाचित बॅनर लागू शकतो, जसं तिलोरी कुणबी म्हणजे कुणबीच्या समोर तिलोरी लावण्याचं काम महायुतीच्या सरकारनं केलं, पण आता मी येताना एक भला मोठा बॅनर बघितला की ते देखील प्रश्न त्यांनीच पडवले. म्हणजे कदाचित एखादी गोष्ट खोटी बोलायची पण कशी रेटून बोलायची याच्यात जर महाराष्ट्रात नंबर काढायचा असेल तर राजापूरच्या लोकप्रतिनिधींचा लागतो, हे देखील मला इथं जाहीरपणानं सांगितलं पाहिजे. आणि म्हणून ज्यांनी पाठपुरावा केलाय त्यांना धन्यवाद दिलेच पाहिजे. आणि मॅडम, नुसता राजापूरमध्ये लक्ष देतो याच्यातला भाग नाही, तर चिपळूणचं इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र देखील पंधरा वर्षानंतर आठ कोटी रुपये खर्च करून आपणच तयार केलं. चिपळूणवासियांना स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स पाहिजे होतं, ते याच दोन वर्षामध्ये पूर्ण झालं. चिपळूणच्या तिवरेवासियांना घरं पाहिजे होती, ती देखील सिडकोमध्ये बांधून याच वर्षी तयार झाली. खेडमधलं मीनाताई ठाकरे सभागृह देखील याच वर्षी पूर्ण झालं. दापोलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा याच वर्षभरामध्ये पूर्ण झाला. इव्हन आपल्या शेजारी असलेल्या खारेपाटणचे देखील प्रश्न सोडवण्यामध्ये आपण यशस्वी झालो. कणकवलीचे प्रश्न देखील सोडवण्यामध्ये यशस्वी झालो. त्याच्यामुळे फक्त कॉन्सन्ट्रेट राजापूरवर आहे अशातला भाग नाही, पूर्ण कोकणावर आहे. परंतु राजापूरमध्ये कुठचीच विकास कामं झाली नाहीत, म्हणून मला सारखं सारखं यावं लागतं. आणि मी आणि भैया आणि तुम्ही असाल, आपण सगळ्यांनी मिळून पाठपुरावा केलाय. त्याच्यामुळे ह्याचं श्रेय दुसरं कोणीतरी बॅनर लावून घेऊ नये, हा आपला सगळ्यांचा प्रयत्न असतो. पण शेवटी राजकारण करत असताना जे कटू सत्य आहे ते देखील जनतेला कळलं पाहिजे. मगाशी जे दोन तीन कार्यक्रमाची मी भूमिपूजन केली, जैतापूरचं प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, भांबेडचा प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, एकशे त्रेपन्न कोटी रुपये खर्च करून निर्माण होणारी महाराष्ट्रातली सगळ्यात चांगली मच्छीमारांसाठी साखरी नाट्याची जेटी असेल, ही सगळी भूमिपूजन आज मी केल्यानंतर एक माझ्या लक्षात आलं की फक्त खोटे नाटे बॅनर लावून किंवा पत्रकार परिषदा घेऊन मतदारसंघाचा विकास होत नाही, तर त्याच्यासाठी फील्डवर काम करावं लागतं. आणि फील्डवर काम केल्यानंतर जनता आपल्या सोबत राहते. हे सकाळपासून राजापूर तालुक्यामध्ये, लांजा तालुक्यामध्ये मी बघतोय. इथे आज आमचे तुषार बाबर उपस्थित आहेत, ते तुम्हाला आकडेवारी देतील. राजापूर या शहरामध्ये किती निधी दिला, लांजा शहरामध्ये किती निधी दिला, कशा पद्धतीनं जिल्हा नगरोत्थानमध्ये काम करण्याचा आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला. मानसिकता जर काम करायची असेल तर काम उभं राहू शकतं, हे देखील राजापूर मतदारसंघाला कळावं. याच भावनेचं पालकमंत्री या नात्यानं मी राजापूर लांजाकडे लक्ष देतोय आणि त्याची फलश्रुती आज निर्माण झालेली आहे. आज आपण नळपाणी योजनेचं भूमिपूजन देखील केलंय. आता मी मुख्याधिकाऱ्यांना विचारलं की डॅमचं नाव हे साहेबाचं धरण असं का ठेवलेलं आहे? मला असं वाटतं की कधीतरी राजापूरकरांना एकत्र बसवा. इसवी सन अठराशे मध्ये झालेलं काहीतरी हे धरण आहे, अठराशे अठ्याहत्तर मध्ये. त्यावेळी कदाचित इंग्रजांनी ते बांधलं होतं, म्हणून ते साहेबाचं धरण झालं, साहेबांनी बांधलं. पण आता साहेब गेले, मग साहेबांची आठवण राजापूरमध्ये कशाला ठेवायला पाहिजे? माझं म्हणणं, राजापूरकरांना विश्वासात घ्या आणि राजापूरकरांची अस्मिता असलेलं नाव त्या तुम्ही डॅमला द्या, ही माझी सूचना माझ्या मुख्याधिकाऱ्यांना आहे. आणि मुख्याधिकाऱ्यांना हे फार सोपं आहे, कारण सध्या तुम्ही वन मॅन आर्मी आहात, तुम्हाला स्थायी समिती नाही, जनरल बॉडी नाही, आरोप प्रत्यारोप नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे दोन चार दिवसामध्ये आचारसंहिता लागायच्या अगोदर सगळ्या राजापूरच्या मंडळींना आज किंवा उद्या एकत्र करा, असं एक नाव शोधून काढा की ज्याच्यामुळं सामाजिक काम हे दीपस्तंभाप्रमाणे राजापूरकरांच्या समोर राहील, ज्यांनी योगदान दिलेलं राजापूरसाठी अशा व्यक्तीचं नाव त्या डॅमला द्यावं आणि साहेबाचं नाव पहिलं काढून टाकावं. साहेब हा कधीच एकोणीसशे सत्तेचाळीस सालामध्ये इंग्लंडला निघून गेलेला आहे, तर साहेबाची आठवण कशाला ठेवायला पाहिजे? मॅडम, त्याच्यानंतर तुम्ही पैसे खर्च केले.
त्या जुन्या धरणाचं नाव बदला, ते पण साहेबाचं धरण नाव ठेवलंच पाहिजे ना. आणि माझं म्हणणं जुन्या नावाचा प्रश्नच नाही. ज्या धरणाला साहेबाचं नाव आहे ते जुनं असू दे नवी असू दे, इंग्रजांनी अठराशे अठ्याहत्तर सालामध्ये बांधलं तसं राधानगरीला शाहू महाराजांनी देखील धरण बांधलं. त्या पाण्यात जाणार म्हणजे साहेब पाण्यात जाणार, ठीक आहे. मग माझं काय म्हणणं नाही, साहेब जर आपोआपच वाहून जाणार असेल तर मला काय अडचण असण्याचं काही कारण नाही, पण साहेब तसाच राहणार असेल नाही, नाही, मी धरणाबद्दल म्हणतो, मी धरणाबद्दल म्हणतोय. आता कुठचे साहेब वाहून जाणार हे तुम्ही ठरवलं पाहिजे, मी कशाला सांगू. तर त्याच्यामुळे साहेबाचा दर मुख्याधिकारा नाही. आणि मगाशी आता कोण हनीफभाई म्हणाले साहेब वाहून जाणार, कुठचा साहेब वाहून जाणार, ऑलरेडी जे साहेब वाहून गेले त्यांना कशाला आपण किंमत द्यायची. कालची पत्रकार परिषद मी ऐकली, मला राजू कुरूप देखील सांगत होते की आमचं सरकार आल्यानंतर म्हणे मी मंत्री होणार आहे. मंत्री व्हायला निवडून यायला लागतं आणि सरकार येण्याचा प्रश्नच नाही. हरियाणामध्ये देखील आमचं सरकार आलं, आता हरियाणाचे निकाल लागले त्याच्यामध्ये देखील आमचं सरकार आलं. त्याच्यामुळे टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण वैयक्तिक काय काम केलंय, वैयक्तिक लोकांसाठी काय केलंय हे लोकांच्या समोर गेलं पाहिजे. टीका टिप्पणी करायची, कोण ठेकेदार आहे कोण ठेकेदार नाही ह्याच्यावर चर्चा करायची, तो ठेकेदारांच्या जीवावरच स्वतःचं राजकारण चाललंय ह्याचं देखील भान काही लोकांना असलं पाहिजे. त्याच्यामुळे ठेकेदारांवर आरोप करू नका, तो देखील एक व्यवसाय आहे. आणि मला अभिमान आहे, माझ्या कुटुंबाचा व्यवसाय हा ठेकेदार आहे. माझ्या वडिलांनी पहिल्यांदा सोळा हजाराचं काम केलं आणि आज त्याच्यानंतर करोडो रुपयाचे आम्ही काम घेतोय. ठेकेदारी करणं हा काही गुन्हा नाही, पण ठेकेदारांच्या जीवावर पैसे कमवणं हा फार मोठा गुन्हा आहे. आता त्या ठेकेदारांनी ठरवलं पाहिजे की पैसे देऊन स्वतः बदनाम होऊन घ्यायचे की नाही, हे त्या ठेकेदारांनी ठरवलं पाहिजे. आणि म्हणून व्यवसायावर कशाला बोलायचं, ज्यांचा मग व्यवसाय नाही त्यांचे कसे काय बिअर बार होऊ शकतात, ज्यांचा व्यवसायच कुठचा नाही ते बारचे कसे काय मालक होऊ शकतात. आणि माझी काही लोकांना नम्रतेची विनंती आहे, माझ्याकडे जेवढा स्टॉक आहे तेवढा कोणाकडेच नाही. त्याच्यामुळे ठेकेदारीवर व्यवसायावर कोणी टीका टिप्पणी करू नये. स्वतः जे काही काम केलंय ते जनतेसमोर मांडावं, त्याच्यातनं मतं मिळवावी. आम्ही जी काही कामं केली ती आम्ही जनतेसमोर मांडू आणि त्याच्यानंतर जनतेचा आम्ही विश्वास घेऊ, विश्वास संपादन करू. आणि विधानसभेच्या तोंडाला मला भरत गोगावलेंना इकडे आणायला लावू नका किंवा संजय शिरसाट साहेबांना इथं आणायला लावू नका. त्या दोघांची पत्रकार परिषद एवढी मोठी महाराष्ट्रामध्ये गाजू शकते, जेवढं त्या दोघांना माहिती आहे तेवढं मला देखील माहिती नाही. त्याच्यामुळे व्यवसाय आणि वैयक्तिक टीका टिप्पणी करण्यापेक्षा जे कोण लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी त्यांनी काही कामं केली आहेत ती जनतेला सांगावं, त्यांनी दहा वर्षामध्ये काय केले ते सांगावं आणि त्याच्यावर मतं मागावी. कारण ज्या पद्धतीने आपण टीका टिप्पणी करतो ते स्वतःच्या अंगावर उलटू शकतं, याचं देखील भान काही लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. कारण शेवटी मी माझ्या पंचवीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये कोणाची बदनामी करून, कोणावर टीका टिप्पणी करून मतं मिळवली नाही, तर आम्ही काय केलं हे लोकांना सांगून मतं मिळवलेली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज राजापूरच्या या नळपाणी योजनेचं आम्ही भूमिपूजन करतोय. अनेक विकासाची कामं अजून आपल्याला राजापूरमध्ये करायची आहेत. धूतपापेश्वराचं काम या ठिकाणी सुरू आहे, त्यांचे देखील प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी मिळून केला. गंगा तीर्थाला देखील पैसे दिलेले आहेत, पण तिथे काहीतरी मॅडम डिस्प्यूट आहे, ते आजपर्यंत आपण सोडवू शकलो नाही. दहा वर्षामध्ये ज्या ठिकाणी महाराष्ट्राची अस्मिता म्हणून पर्यटक येतात त्या गंगा तीर्थाचा वाद जर आपण सोडू शकत नसू लोकप्रतिनिधी म्हणून, तर लोकप्रतिनिधी म्हणून म्हणून घेण्याचा आपला अधिकार नाही. कालच्या दोन दिवसामध्ये माझ्या रत्नागिरी मतदारसंघात मी श्रीदेव भैरी देवाच्या देवस्थानच्या सुशोभीकरणाचं देखील भूमिपूजन केलं आणि विश्वेश्वर मंदिराच्या भक्त निवासाचं देखील भूमिपूजन केलं. त्याच्यामुळे काही गोष्टीची मतं मागत असताना हे देखील लोकप्रतिनिधींनी वाद सोडवणं गरजेचं होतं. पण मला असं वाटतं ते देखील वाद सोडवण्याचं भाग्य काही दिवसानंतर भैयांच्या नशिबी येणार आहे. त्याच्यामुळे ते देखील वाद सुटले जातील आणि त्याच्यावर देखील चांगल्या पद्धतीची कार्यवाही होईल याची मला पूर्ण खात्री आहे. आज रत्नागिरीमध्ये मगाशी देखील मी एक कार्यक्रमामध्ये सांगितलं मॅडम, काल आम्ही महाराष्ट्रातलं एक दोन नंबरचं कॅशलेस हॉस्पिटल सुरू केलं. कॅशलेस हॉस्पिटल म्हणजे काय, तर एखाद्या रुग्णांना तिथे यायचं आणि मोफत बरं होऊन घरी जायचं. त्याच्यावर जे काही ट्रीटमेंट करायची असेल, औषधोपचार करायचे असतील, त्याचं ऑपरेशन देखील करायचं असेल, ते आम्ही मोफत करणार आणि त्या रुग्णाला घरी पाठवणार. अशा पद्धतीचं फुकट उपचार केंद्र करणारं केंद्र हे पहिलं ठाण्याला एकनाथ शिंदे साहेबांनी लोकार्पण केलं आणि दुसरं हॉस्पिटल हे रत्नागिरीमध्ये झालं. मी आपल्याला शब्द देतो की पुढच्या वर्षभरामध्ये अशाच पद्धतीचं कॅशलेस हॉस्पिटल हे राजापूरमध्ये सुरू केलं जाईल आणि गरीब जनतेला न्याय दिला जाईल. कारण आज आपल्याकडे ग्रामीण रुग्णालय आहे, पीएचसी सेंटर आहेत, पण याच्या पलीकडे जाऊन देखील राजापूरमध्ये आरोग्याची यंत्रणा असली पाहिजे. पण ओणी सारख्या ठिकाणी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी देखील छप्पन कोटी रुपये मंजूर करण्याचं काम महायुतीच्या सरकारने केलं. आणि कालचं आपल्याला उदाहरण सांगतो, काल संध्याकाळी मला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा निरोप होता. पत्र कोणी दिलं होतं? भले पत्र माझं आहे, जामदा नदीच्या खोऱ्यावर डॅमच्या नूतनीकरणाचा असेल किंवा कालव्यांचा असेल, पण ते पत्र देण्याचं काम किरण भैयांनी केलं होतं. काल मला मुख्यमंत्र्यांनी फोन करून सांगितलं की त्या जामदा नदीच्या खोऱ्यातल्या सगळ्या कामांना पैसे मंजूर करण्याची भूमिका देखील महाराष्ट्र सरकारनं घेतलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, धरणांचा प्रश्न असेल, वैयक्तिक प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी महायुतीचं सरकार कटिबद्ध आहे. हाच शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो आणि खलपे मॅडमना देखील विनंती करतो. खलपे मॅडम, तुम्ही देखील प्रामाणिकपणाने विधान परिषदेमध्ये काम केलं, तुम्हाला देखील संसद रत्न म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. पण संसद रत्न पुरस्कार असलेली मंडळी ही खरोखरच विधायक काम करणाऱ्या पक्षाबरोबर असली पाहिजे असं माझं मत आहे.
तुमचा आशीर्वाद, तुमचं सहकार्य जमीर बरोबर ना, जमीरला पटतंय. कारण शेवटी आपल्याला एकत्र येऊन विकासाची कामं करायची आहेत, कुठेही राजकारण करायचं नाही. आणि मी हे देखील सांगतो की अनेक वेळा राजापूर असेल, लांजा असेल किंवा डीपीसी मध्ये विकास कामं करण्याची ज्यावेळी संधी मिळाली, तुम्ही डीपीसीच्या सभागृहामध्ये होता, तर कुठेही विकास कामाला तुम्ही विरोध केला नाही, हे देखील मला जाहीरपणाने सांगितलं पाहिजे. आणि म्हणून विकासाला विरोध न करणारे हे कायमस्वरूपी एकत्र बसले पाहिजे. विकासाला विरोध करणारे हे एकत्र असून उपयोगाचे नाही. कालचं एक साधं उदाहरण सांगतो ज्याच्याशी तुम्ही अतिशय जवळून निगडीत आहात. छत्रपती संभाजीनगरला वक्फ बोर्डाचं कार्यालय होतं. वक्फ बोर्डाचं कार्यालय माझ्या मुस्लिम बांधवांना तिथं जायला लागू नये म्हणून सहा महिन्यापूर्वी एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्रजी आणि अजितदादांनी पुढाकार घेतला आणि त्याची एक ब्रांच रत्नागिरीमध्ये काढली. त्याला कोणी विरोध केला त्याच्यावर मला अजिबात बोलायचं नाही. कदाचित त्यांचा गैरसमज झाला असेल म्हणून कोणीतरी विरोध केला असेल, परंतु मला मुस्लिम बांधवांना एक खरोखर मनापासून प्रश्न विचारायचा आहे की कदाचित गैरसमजातनं विरोध झाला असेल, पण गैरसमजातनं विरोध करत असताना लोकसभेला ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला, ज्यांना तुम्ही मतदान केलं, त्यातली एकही व्यक्ती वक्फ बोर्डाचं कार्यालय पाहिजे म्हणून सांगायला काल समोर आली नाही. काल त्या व्यासपीठावर फक्त एकनाथ शिंदे साहेबांचे शिलेदार होते आणि आम्ही ठोकून त्या कार्यालयाचं उद्घाटन करून सांगितलं की आमच्या कोकणातले मुस्लिम बांधव हे देशभक्त आहेत, देशावर प्रेम करणारे आहेत आणि म्हणून जे कोण देशावर प्रेम करणारे नाहीत त्यांचं समर्थन आम्ही करणार नाही. पण जे आमच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत, जे आमच्या बाजूला येऊन बसतायत, त्यांच्याबद्दल आदर ठेवणं हे पुराणात पण लिहिलेलं आहे आणि हे भगवद्गीतेमध्ये पण लिहिलेलं आहे. मी आज हिंदू आहे, मला माझ्या धर्माचा अभिमान आहे. मी अभिमानानं सांगतो की धूतपापेश्वरला आम्ही पैसे मंजूर केलेत. आम्ही अभिमानानं सांगतो की गंगा तीर्थक्षेत्रासाठी आम्ही पैसे मंजूर केलेत. याचा अर्थ कोणालाही कोणाच्याही धर्माचा अपमान करण्याचा अधिकार दिलेला नाही आणि जो कोण चुकत असेल मग तो मुस्लिम बांधव असेल तरी त्याचं समर्थन आम्ही करणार नाही. परंतु जाती जातीमध्ये, धर्मामध्ये भेद निर्माण निर्माण करणाऱ्या लोकांची सोबत आणि संगत आपण करायची का, हे देखील जमीरभाई आपण कधीतरी ठरवलं पाहिजे. पण आम्ही राजकारणासाठी राजकारण करत नाही. आज माझ्यासोबत काम करणारे रत्नागिरी नगरपालिकेचे पाच नगरसेवक हे मुस्लिम आहेत, जे आज शिवसेनेमध्ये काम करतायत. आज अशफाक असेल, हनीफ असेल, हे सगळे आमच्यासोबत काम करतायत. याचा अर्थ आम्ही कधी भेदभाव केला नाही. आणि म्हणून असं असताना एखाद्या गोष्टीमध्ये राजकारण करायचं ते योग्य नाही. आणि काल देखील मी अभिमानानं सांगितलं की ज्यावेळी दिल्लीमध्ये मी शंकराचार्यांना भेटलो तेव्हा शंकराचार्यांनी मला एक प्रश्न विचारला की शंकराचार्यांनी मला एक प्रश्न विचारला, गोहत्या हा कार्यक्रम तुमचा नियम हा महाराष्ट्रामध्ये आहे, त्याला कधीही मुस्लिम बांधवांनी विरोध केलेला नाही, कधीही विरोध केलेला नाही. मग अशा पद्धतीचा कायदा असताना तुम्ही राज्यमाता गोमाता का करत नाही? परंतु याचं समर्थन करणारे देखील मुंबईमध्ये जसे हिंदू होते तसे मुस्लिम बांधवांनी देखील सांगितलं की गोहत्येचं समर्थन आम्ही करत नाही आणि म्हणून तुम्ही राज्यमाता गोमाता केला तरी आम्हाला काही फरक पडत नाही. पण त्यावेळी कोण बाहेर पडलं नाही, त्यावेळी कोणी विरोध केला नाही, त्यावेळी कोणी समर्थन केलं नाही. आणि म्हणून मला एकच सांगायचं आहे की रत्नागिरी जिल्ह्याला वीर सावरकरांची पार्श्वभूमी आहे. या रत्नागिरी जिल्ह्याला लोकमान्य टिळकांची पार्श्वभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा रत्नागिरी जिल्हा आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारामध्ये अनेक मुस्लिम बांधव हे नेतृत्व करत होते आरमाराचं, हे देखील काही लोक विसरलेले आहेत. आजही सैन्यामध्ये आजही सैन्यामध्ये अनेक लोक सांगतील की पाकिस्तान पासून संरक्षण करणारे अनेक मुस्लिम बांधव बांधव हे बॉर्डरवर आहेत, हे देखील काही लोक विसरलेली आहेत. आणि म्हणून जे देशद्रोही असतील, जे देशाचा अपमान करत असतील, त्याचं जमीरभाई तुम्ही पण समर्थन करणार नाही, मी देखील समर्थन करणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण समाजाचा, धर्माचा विकास केला पाहिजे आणि त्या विकासासाठी सगळे आपण एकत्र पाहिजे, ही भूमिका घेऊन भविष्यामध्ये आपण पुढे चाललं पाहिजे आणि हीच माझी विनंती आहे. आणि म्हणून हे देखील आत्मचिंतन व्हावं की कालच्या प्रसंगामध्ये कोण उभे राहिले, कालच्या प्रसंगामध्ये मतं घेणारे कुठे गेले होते, याचं देखील चिंतन आपण सगळ्यांनी करावं, एवढीच विनंती करतो. आज या नळपाणी योजनेचं काम पूर्ण झाल्यानंतर जास्त वेळ तुम्हाला पाणी कसं मिळेल, चोवीस तास पाणी देण्याचा तर आमचा प्रयत्न आहेच, पण मॅडम तुम्ही सांगितलेली एक वस्तुस्थिती खरी आहे की कुठेतरी मीटर लावून या पाण्यावर नियंत्रण देखील ठेवलं पाहिजे. आणि मीटर हे एवढ्यासाठीच लावले पाहिजे की नंतर जो नगरपालिकेच्या संदर्भामध्ये एक वाद निर्माण होतो की जास्त पाणी आम्ही घेतलं नाही, कमी पाणी घेतलं, तर त्याच्यामध्ये पारदर्शकता राहावी, यासाठी मीटरची प्रोव्हिजन देखील मुख्याधिकाऱ्यांनी या नळपाणी योजनेमध्ये करावी, एवढी सूचना त्यांना करतो. आज मोठ्या संख्येनं आपण जमला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि भविष्यात रत्नागिरी जिल्ह्यात राजापूर लांजा मतदारसंघाचा देखील विकास फार मोठ्या ताकदीने केला जाईल हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.